नमस्कार सर्वांना, मी सीमा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच बघितला असेल किंवा नसेल तर हा व्हिडिओ मी अपलोड केला होता. तर या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी खूप छान असं भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि त्याच्याखाली खूप साऱ्या अशा कॉमेंट्स पण येत होत्या आणि दुसऱ्या व्हिडिओला पण खूप साऱ्या कॉमेंट्स येत होत्या की ताई ब्लाऊजचा गळा खूपच छोटा आहे किंवा मग ब्लाऊज जो आहे तर तो खूप वर्षांपूर्वीचा ब्लाऊज येत नाही आहे किंवा मग बाही जी आहे ब्लाऊज आला तर बाही पण मोंढ्यात बसत नाही आहे, तर मग काय करायचं आहे. तर फ्रेंड्स, इथे तुम्ही बघू शकता हा जो ब्लाऊज आहे तर हा ब्लाऊज माझ्या खूप वर्षांपूर्वीचा आहे आणि हा ब्लाऊजचा गळा मला येत नव्हता. ॲक्च्युली ब्लाऊज मला येत होता पण मला ब्लाऊजचा गळा यायचं खूप छोटा असल्या कारणामुळे त्याची उंची पण खूपच असं कमी वाटत होती. तर फ्रेंड्स, काय करायचं आहे, तुमच्याकडे तुमचा पण ब्लाऊजचा असा असेल तर नक्कीच ही ट्रिक तुम्ही पण नक्कीच ट्राय करून पहा. तर इथे तुम्ही बघू शकता हा जो ब्लाऊज आहे आपला, तर या ब्लाऊजला एकदम मधोमध मी असं कट केलेलं आहे, एकदम मधोमध जे आहे तर ते कट केलेलं आहे आणि इकडून 2 इंच आणि इकडून 2 इंच म्हणजे 4 इंचचा जो पॅच आहे तर तो तुम्हाला कुठल्याही प्रकारचा असं पॅच बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे मी जसं पॅच बनवलेला आहे तर अगदी तसंच पॅच तुम्हाला इथे बनवून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही डिझाईन कुठलीही बनवू शकता, काहीच हरकत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता खूप छान म्हणजे छोटासा गळा, आपला पहिला गळा जो होता तर इथे खूप छोटा गळा होता आणि गळा छोटा असल्या कारणामुळे तो गळा जो आहे तर म्हणजे तो ब्लाऊज जो आहे तर तो उंचीला पण असं पूर्णपणे बसत नव्हता. आणि हा ब्लाऊज इथे कटोरी ब्लाऊज आहे आणि असे खूप सारे असे कारणे असतात की ती ब्लाऊजमुळे आपल्याला येत नाही, कशामुळे येत नाही, तर तुम्हाला नक्कीच तुमचं सोल्युशन मिळेल. तर फ्रेंड्स, इथे तुम्ही बघू शकता म्हणजे तुमच्याकडे समजा जर असे ब्लाऊज असतील आणि तुम्ही पार तुमची तब्येत झाली असेल आणि तुम्हाला हा ब्लाऊज येत नसेल तर तुम्ही ही ट्रिक नक्कीच करू शकता. आता समजा एखादा 10 वर्षांपूर्वीचा ब्लाऊज झालेला असेल तुमचा किंवा मग तुमची डिलेवरी झाली असेल आणि डिलेवरी झाल्यामुळे तुम्हाला या ब्लाऊजचा गळा येत नसेल तर तुम्ही त्यालासुद्धा हीच ट्रिक नक्कीच वापरून पहा. नाही जमलं तर मला पुन्हा तुम्ही कॉमेंट करा. तर इथे तुम्ही बघू शकता या साडीतलाच हा जो कपडा आहे तर नेसत्या बाजूचा कपडा आपल्याला थोडासा कट करून इथे घ्यायचा आहे. अवघा फक्त 4 इंचाचा कपडा लागतो आपल्याला आणि 4 इंचाचा कपडा काढून तिथे तुम्ही कुठल्याही प्रकारचा कपडा त्याला पुन्हा लावून दिला तरी काहीच हरकत नाही. आणि तुम्ही याला डबल लेस लावून पण अजून छान असं अट्रॅक्टिव्ह बनवू शकता, काहीच हरकत नाही. तर फ्रेंड्स, आता हे तर झालं ब्लाऊजचं. आता त्यानंतर मग असं प्रॉब्लेम येतो की ब्लाऊजचं जर झालं आणि मग बाही जी आहे तर ती मोंढ्यात बसत नाही, तर मग काय करायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, आता ब्लाऊज जो आहे तर तो आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे आणि ब्लाऊज उलटा करून सगळ्या जे ब्लाऊजच्या बाहीच्या जे शिलाई आहेत आपल्या तर ते सगळे शिलाई जे आहेत तर ते आपल्याला उसवून घ्यायचे आहेत.
तर आता समजा ही आपली बाही आहे आणि आता ही बाही आपण वेगळी काढलेली आहे, तर इथे तुम्ही बघू शकता. तर आता काय करायचं आहे, जसं की आपण पाठीमागच्या बाजूने हा जो पॅच लावलेला आहे तर बाही पण अगदी मधोमध कट करून घ्यायची आहे आणि बाहीला पण असाच कुठल्याही प्रकारचा तुम्ही पॅच लावायचा आहे किंवा मग नॉड लावली तरी पण चालेल, म्हणजे नॉडची जर डिझाईन केली तरी पण चालेल. तर अशा पद्धतीने तुमचा जो मोंढा आहे तर तो मोंढ्याचा प्रॉब्लेम पण तुमचा सॉल्व्ह होईल आणि गळ्याचा प्रॉब्लेम पण तुमचा सॉल्व्ह होईल. आणि तुमची खूप महागडी साडी असेल तर त्याचा ब्लाऊज जो आहे तर तो पुन्हा नव्याने तुम्हाला यूज करता येईल, म्हणजे ब्लाऊज फेकून देण्याची पण गरज तुम्हाला लागणार नाही. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ, आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. बाय, भेटूया पुन्हा एकदा.